नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti mala चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंबात सर्व काम झाल्यानंतर आम्ही आता खतसुद्धा टाकलं गेलं आहे, आता खाद्य टाकायला आलो आहे. म्हणजे यावेळेस आम्ही जो भेसळ डोस टाकणार आहोत तो तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांग सांगितलं होतं की जो भेसळ डोस आम्ही डाळिंबाला टाकणार तो शंभर टक्के आम्ही एका व्हिडिओ बनवून तुम्हाला पोस्ट करणार, जेणेकरून आम्ही ज्या बागे आमच्या बागेला काय टाकतो भेसळ डोसमध्ये हे तुम्हाला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, दरवर्षी आम्ही जो भेसळ डोस टाकतो, तुम्ही मागच्या वर्षी व्हिडिओमध्ये जाऊन जरी पाहिलं तरी जो भेसळ डोस आम्ही मागच्या वर्षी टाकला होता तो भेसळ डोस आम्ही यावेळेस थोडासा बदलून टाकला आहे. तर हा सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकणार टाकतो आहोत आणि मागच्या वर्षीसुद्धा टाकला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Sheti mala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. तर शेतकरी बंधूंनो, जर बाराशे झाड आहे माझं, चार एकर क्षेत्रासाठी मी बाराशे झाडामध्ये पशुरा गोल्ड वापरलेलं आहे. तर यावर्षी मी पशुरा गोल्ड हे चार बॅग म्हणजे वीस किलोच्या चार बॅग या पशुरा गोल्डच्या वापरल्या आहेत. तदनंतर ऊर्जा प्लसच्या पंचवीस किलोच्या पाच बॅगा वापरल्या आहेत. तर या सर्व ज्या बॅगा आहेत त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतातच आहे. तर ऊर्जा प्लसच्या आम्ही पंचवीस किलोप्रमाणे पाच बॅगा वापरल्या आहेत. तर आम्ही ग्रोटेकचं ग्रोबेस पन्नास किलोच्या चार बॅगा वापरलेल्या आहेत. तर अजून अनमोलचं मायक्रो आणि ग्रोटेकचं पोटॅश पन्नास किलोच्या चार बॅगा वापरल्या आहेत. जर ज्या पण आम्ही मी बॅगा तुम्हाला सांगतोय ते या बॅगा सर्व भेसळ डोसमध्ये आता आम्ही या मिक्स करतोय. आणि परत नीम पावडर जे आहे ते चाळीस किलोच्या प्या पाच बॅगा नीम पावडरच्या, ही जी नीम पावडर आता तुम्हाला आम्ही आम्ही अनफोल्ड करतोय, तर ही नीम पावडर आम्ही पन्नास किलोच्या चार प चाळीस किलोच्या पाच बॅगा याप्रमाणे आम्ही नीम पावडर ही वापरतोय. मागच्या वर्षी ही जी निंबोळी पेंड आहे तर आम्ही वापरली नव्हती, तर यावर्षी थोडासा बाजी बाजूच्या शेतकऱ्यांनी चांगला रिझल्ट सांगितला, त्यामुळे आम्ही नीम <clears throat> नीम निंबोळी पेंडच्या चाळीस चाळीस किलोच्या पाच बॅगा वापरतोय. तर यारामिला कॉम्प्लेक्ससुद्धा यावर्षी वापरतोय आम्ही, पंचवीस किलोच्या चार बॅगा यारामिला कॉम्प्लेक्स आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहता आहे हे सर्व मी जे जे गोष्टी सांगितल्या हे सर्व खाद्य तुम्ही एक ग्रोटेकचं पोटॅश हे सर्व खाद्याच्या बॅगा आम्ही तुमच्यासमोर किंवा मग आम्ही व्हिडिओ काढून तुम्हाला टाकतोय. तर मित्रांनो, हे जे भेसळ डोस मी सांगितले, या भेसळ डोस म्हणजे खाद्य सांगितले हे पाच सहा प्रकारचं. तदनंतर हे जे आम्ही छिडकाव करतोय या औषधाचा, तर हे मायक्रो मिक्स जे आहे ते ॲव्हेना न्यूट्रोमिक्स जे मायक्रो ॲव्हेना न्यूट्रोमिक्स जी स्लरी आहे ते ती स्लरीचा आम्ही वापर करतोय. कारण का हे जे आपण जे खाद्य टाकतो याच्यात भरपूर जाड जाडचं जाड खाद्य असतं किंवा मग बारीक खाद्य असतं. हे दोघं प्रकार मिक्स झाल्यानंतर जे जे जाड खाद्य आहे ते वरती येतं आणि जे बारीक आहे ते खाली बसून जातं. त्यामुळे आपण जे भेसळ डोस टाकतो त्या भेसळ डोसमध्ये आपल्याला सर्व झाडांना सारखं गेलं पाहिजे. पण जर काही झाडांना आता भेसळ डोस जे जाड खाद्य आहे तर ते सर्व जाड खाद्य हे वरती येतं, त्यामुळे ते काही झाडांना भेटत नाही. त्यामुळे हे जे अमिना न्यूट्रीमिक्स मायक्रोमिक्स आहे तर हे आमच्याकडे आहे, तर ते आम्ही प्रत्येक दोन बॅगा टाकल्यानंतर आम्ही तदनंतर लगेच हे याचा छिडकाव करत असतो. हे जे टाकल्यानंतर आपल्याला जे खाद्य आहे तर ते एक संघ किंवा मग जे बा जाड बारीक जे खाद्य आहे ते बारीक खाद्य खाली बसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मागे पण या आता जे तुम्ही जे खाद्य पाहत आहे ग्रीन ग्रीन लीफ कंपनीचं हे हे शंभर टक्के ऑर्गॅनिक खाद्य आहे. तर यावर्षी आम्ही तो व्हिडिओ टाकला आहे तुम्हाला, तर यावर्षी हे सुद्धा खाद्य आम्ही ॲड करतो आहे. तर हे पंचवीस पंचवीस किलोचे आम्ही हे पाच बॉक्स जे आहे ते आपल्या भेसळ डोसमध्ये ॲड करतो आहे आणि मिक्ससुद्धा करतो आहे. तर दरवर्षी आता ह्या हे जे शंभर टक्के ऑर्गॅनिक जे आहे ग्रीन लीफचं खाद्य, तर आपल्याला हे खाद्य गांडूळसाठी आता मी यावर्षी दरवर्षीप्रमाणे कुट्टी टाकतो, तर कुट्टी टाकल्यानंतर जिथं आपले गांडूळ वगैरे तिथं तयार होतात, तर हे जे खाद्य आहे ते कुट्टी लवकर डिकम्पोज करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आपल्याकडे माझ्याकडे माझ्याकडे यावर्षी परत ऊसाचं पाचट आहे, तर ते सुद्धा डिकम्पोज करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे हे जे खाद्य आहे तर यावर्षी आम्ही ॲड केलेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता, तर त्या या खाद्यामध्ये आम्ही प्लस ॲड म्हणून दहा सव्वीस सव्वीस आम्ही टाकलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा एवढा भेसळ डोस आम्ही यावर्षी टाकतोय. तर बाराशे झाडाला दहा सव्वीस सव्वीस जे आहे ते एक बॅगप्रमाणे बारा बॅग दहा सव्वीस सव्वीसच्या पन्नास किलोच्या पन्नास किलोची एक बॅग, तर सहाशे किलो दहा सव्वीस सव्वीस या भेसळ डोसमध्ये मिक्स आहे. हे सर्व जे आम्ही टाकलेलं आहे तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला परिपूर्ण डिटेल व्हिडिओ केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एका झाडाला एका झाडाला चौदाशे ग्रॅम, तर एका बाजूला दोन आळ्यांप्रमाणे एका बाजूला सातशे पंचवीस ग्रॅम खाद्य आम्ही टाक भेसळ डोस टाकतोय. तर हा भेसळ डोस एकदम परिपूर्ण होईल. तर शेतकरी बंधूंनो, हा जो आम्ही सांगितलं होतं की तुम्हाला भेसळ डोसचा व्हिडिओ, जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sheti mala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.